घुबड पाहणे हे अशुभ नाही तर शुभ लक्षणांचं प्रतीक मानलं जातं. विश्वास बसत नाहीये ना? चला जाणून घेऊया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्ही प्रवासाला जात असाल तर वाटेत तुम्हाला घुबड जर दिसलं तर ते पैसे मिळण्याचे लक्षण मानली जातात. तर दुसरीकडे एखादं घुबड जर घरी आले तर ते हानिकारक मानले जाते आणि त्यामुळे घराची प्रगती खुंटते असं म्हटलं जातं. मात्र घुबड दिसणे हे अशुभ नाही तर शुभ लक्षणांचं प्रतीक आहे. त्यामुळे अचानक धनप्राप्तीसुद्धा होऊ शकते असं सांगण्यात येतं. हिंदू धर्मात एकंदरीत घुबड पाहणे किंवा दिसणे याला अशुभ मानले गेले. मात्र घुबड हे देवी लक्ष्मीचे वाहनही मानले जाते. शकुनशास्त्रानुसार घुबडाचे दर्शन अनेक ठिकाणी शुभ आणि अनेक ठिकाणी अशुभ मानले जाते. घुबड साधारणपणे लाजाळू असतात. जर ते तुम्हाला रात्रीच्या वेळी दिसले तर ते तुमच्यासाठी शुभ मानले जाईल. रात्री घुबड दिसणे हे समस्यांपासून मुक्त होण्याचे संकेत मानले जातात. यासोबतच ते करिअरमधील प्रगती दर्शवतात. रात्रीच्या वेळी घुबडाचा आवाज ऐकणेही हेही शुभ वार्ता मिळण्याचे संकेत आहेत असं सांगण्यात येतं. अचानक जर तुम्हाला घुबड दिसला तर त्याचा काय अर्थ होतो? तर अनेक वेळा अचानक घुबड पाहायला मिळतात. जर घुबड सतत तुमच्याकडे एकटक पाहत असेल किंवा तुमची आणि घुबडाची वारंवार नजरानजर होत असेल तर हे सूचित करते की तुमच्या आयुष्यात आनंद येणार आहे. याशिवाय तुमच्या आयुष्यातून आर्थिक समस्या लवकरच संपून जाणार. तुम्ही काही कामासाठी बाहेर जात असाल किंवा तुम्हाला तुमच्या डाव्या बाजूला घुबड दिसले तर ते शुभ मानलं जातं. या व्यतिरिक्त दिवसा घुबड दिसणे याचाही अर्थ आहे. जर एखाद्या व्यक्तीला दिवसा घुबड दिसले तर त्याच्यासाठी शुभ मानले जातात. हे लक्षण आहे की तुमचे नशीब तुम्हाला साथ देणार आहे. यासोबतच तुमच्या आयुष्यात काही सकारात्मक बदलसुद्धा होणार आहेत. तुम्हाला काही चांगल्या बातम्या देखील मिळू शकतात. आपण सर्वांनी काळे किंवा तपकिरी घुबड पाहिले असतीलच, परंतु हिंदू धर्मशास्त्रानुसार पांढऱ्या रंगाचे घुबड पाहणे खूपच शुभ मानले जाते. पांढऱ्या रंगाचे घुबड क्वचितच दिसतात, मात्र पांढरे घुबड दिसणे खूप चांगले असते. पांढरे घुबड दिसले तर ते जीवनातील समस्या संपवतात. जर तुमच्या आयुष्यात काही चांगलं होत नसेल तर पांढरं घुबड पाहणे सकारात्मक बातम्या मिळणार असल्याचे लक्षण मानले जाते. पांढरे घुबड मृत व्यक्तीच्या आत्म्याशी संबंधित मानले जाते. जर तुम्हाला पांढरं घुबड दिसलं तर त्याचा अर्थ असा की तुमचे पूर्वज तुमच्या सोबत आहेत आणि तुम्हाला भविष्यात घाबरण्याची गरज नाही. जर तुम्ही एखाद्या कामासाठी जात असाल तर तुम्हाला डाव्या बाजूला घुबड दिसला तर ते शुभ मानलं जातं. असं म्हणतात की तुम्ही ज्या कार्यासाठी जात असाल ते यशस्वीरित्या पूर्ण होईल. मात्र उजवीकडे घुबड दिसत असेल तर ते शुभ मानलं जात नाही. याचा अर्थ तुम्ही आणखी थोडा वेळ थांबावं आणि नंतर पुढे जावं असं सांगण्यात येतं. मात्र याही व्यतिरिक्त जर कोणाला स्वप्नात घुबड दिसले तर याचा अर्थ काय होतो? जर तुम्हाला स्वप्नात घुबड दिसले तर याचा अर्थ असा की तुम्हाला लवकरच तुमच्या समस्यांचे समाधान मिळू शकते. त्यावेळी तुमच्यामध्ये ज्ञानवृद्धी होईल. त्यामुळे तुम्ही स्वतःच्या क्षमतेवर विश्वास ठेवू शकाल आणि सर्व काही नीट होईल.
अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.